दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नवनिर्माण सेनेचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
विजय असो. विजय असो. सन्मान्य श्री राजसाहेब ठाकरे यांचा
विजय असो.
सध्या सीबीएसई बोर्ड वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. मनसे विद्यार्थी सेनेच्या वतीने सीबीएसई बोर्डच्या परीक्षेच्या वेळापत्रकाला आक्षेप करण्यात आलाय. सीबीएसई बोर्डने एकोणावीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती दिनी सुट्टी न देता परीक्षा ठेवल्याने हा आक्षेप घेण्यात आलाय. सीबीएसई बोर्डने एकोणावीस फेब्रुवारीचा पेपर रद्द न केल्यास मनसे विद्यार्थी सेनेकडून हा पेपर बंद पाडण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय. महाराष्ट्रात एकोणावीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने सुट्टी आहे, त्यामुळे सीबीएसई बोर्डने देखील एकोणावीस फेब्रुवारी रोजीचा पेपर रद्द करावा अशी मागणी धुळे महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेतर्फे करण्यात येते आहे.
नमस्कार, मी हर्षल राजेश परदेशी, मनसे विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष, धुळे. एकोणावीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मदिवस राज्यात नव्हे तर संपूर्ण जगामध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सी बी एस ई बोर्डाने जाणून बुजून त्याच दिवशी विद्यार्थ्यांचा दहावीचा पेपर ठेवला आहे. म्हणजे प्रत्येक वेळेस एकोणावीस फेब्रुवारी रोजी शासनाची सुट्टी जाहीर असते, तरीसुद्धा देखील सी बी एस ई बोर्डाने कुठल्याही प्रकारचा महाराष्ट्र शासनाची संगनमत न करता किंवा कुठल्याही प्रकारचं माहिती न घेता एकोणावीस फेब्रुवारीला जाणून बुजून पेपर ठेवला आहे, याचा आम्ही निषेध करतो. जर सी बी एस ई बोर्डाने तात्काळ हा पेपर रद्द केला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना तो पेपर होऊ देणार नाही. याला सर्वस्वी जबाबदार सी बी एस ई board असतो. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे. जगभरासह महाराष्ट्रात एकोणावीस फेब्रुवारी म्हणजेच छत्रपती शिवरायांचा जन्मदिवस उत्साहात साजरा केला जातो. मात्र याच दिवशी सीबीएसई बोर्डने संस्कृत विषयाचा पेपर नियोजित केल्याने तसेच या दिवशी सुट्टी न दिल्याने मनविसेने हा आक्रमक पवित्रा घेतलाय. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.